ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्त शुक्रवारपासून विविध कार्यक्रम होणार आहेत. अठरा फेब्रुवारी रोजी रात्री अकरा वाजता शिवजन्मोत्सव पाळणा सोहळा होणार आहे. या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू असल्याचे मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे आणि उत्सव अध्यक्ष सुशील बनपट्टे यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिले. शिंदे चौकातील डाळिंब यार्ड मैदान येथे शुक्रवारी सकाळी दहा वाजता शिवरायांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होईल. या दिवशी येथे आरोग्य शिबिर होणार आहे. शनिवारी महिला बांधकाम कामगारांसाठी नोंदणी शिबिर, त्यानंतर रील स्पर्धा यांसह विविध कार्यक्रम होणार असल्याचीही माहिती त्यांनी दिली.
आहेत इंदिरा कन्या प्रशाला, त्यांचा आरोग्य शिबिराने सुरुवात करतोय. त्यानंतर पंधरा फेब्रुवारीला बांधकाम कामगार नूतनीकरणाचा महिलांसाठीचा मोफत एक शिबिर आयोजन केलेलं आहे. त्याशिवाय यंदाच्या वर्षी एक नवीन स्पर्धा आम्ही घ्यायची ठरवलेली आहे, जी आहे रील्स आणि छायाचित्रण स्पर्धा. या स्पर्धेच्या नियम व अटींचाही कागद आम्ही प्रेस नोटसोबत जोडलेला आहे आणि ते आम्ही सगळ्यांकरता जाहीर पण करू. दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन ते दहा दरम्यान कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अठरा फेब्रुवारीला पाळण्या सोहळ्याचा कार्यक्रम होतो. त्या पाळण्या सोहळ्याच्या कार्यक्रमानिमित्त आपल्याला माहिती आहे सोलापुराच्या आजूबाजूच्या खेड्यापाड्यातलं बाकी शहरातले पण असंख्य महिला वर्ग मोठ्या उत्साहानं या पाळण्या सोहळ्याला सामील होतात. यंदाच्या वर्षी मध्यवर्ती महामंडळाने, कारण दरवर्षी पाळण्या सोहळ्याची व्यापकता वाढत चाललेली आहे, यंदाचं हे पाचवं सहावं वर्ष आहे आणि दरवर्षी आपण बघतोय, एक दोन वर्ष कोविडचे सोडले तर दरवर्षी मोठ्या संख्येने महिला वर्ग या पाळण्या सोहळ्यासाठी सामील होतात. यंदाच्या वर्षी जवळपास पन्नास हजार महिला उपस्थित असतील असा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून महामंडळ प्रयत्न करणार आहे आणि प्रशासनाचे देखील यासाठी मदत होणार आहे आणि जास्तीत जास्त महिला वर्ग या पाळण्या सोहळ्यासाठी उपस्थित राहतील याची आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत. याशिवाय एकोणीस फेब्रुवारीला मिरवणुकांची सुरुवात असणार आहे. दुपारी दोन वाजता मध्यवर्तीच्या मिरवणुकीची सुरुवात होईल आणि मिरवणुकांचा जो मार्ग आहे आणि पार्किंगची व्यवस्था, त्या दिवशीची अठरा तारखेच्या पार्किंगची व्यवस्था, अशी सगळी माहिती आपण जाहीर करणार आहोत.
चौदा फेब्रुवारीला मध्यवर्ती शिवजन्मोत्सव महामंडळ येथे श्रींची प्रतिष्ठापना होणार आहे. तसेच पंधरा तारखेला आरोग्य शिबिर आहे. तसेच त्यानंतर महिलांचं बांधकाम कामगारांचं नोंदणी नाव करण आहे. त्याच्यानंतर सतरा तारखेला कुस्तीची स्पर्धा आहे आणि अठरा तारखेला लक्षवेधी कार्यक्रम म्हणजे महाराष्ट्रात नाही तर जगात असा कार्यक्रम कुठंच घडत नाही, तो म्हणजे आपल्या सोलापूरचा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा कार्यक्रम. तर मी सोलापुरातल्या शिवप्रेमींना, शहरवासियांना, सोलापूर जिल्ह्यातल्या नागरिकांना एक आग्रहाची विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण पाळणा कार्यक्रमासाठी उपस्थिती लावू आणि आपल्या सोलापूरचं नाव एखादे गिनीज बुक किंवा लिम्का बुक ह्याच्यात कसं जाईल यासाठी आपण सगळ्यांनी सोलापूरचे नागरिक आणि एक शिवभक्त आणि शिवप्रेमी म्हणून जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला उपस्थितीत राहावा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा, एवढीच मी महामंडळाच्या वतीने विनंती करतो.
या पत्रकार परिषदेत पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, श्रीकांत डांगे, अरुण रोडगे, पंकज काटकर, बसवराज कोळी आदी मध्यवर्ती मंडळाचे पदाधिकारी, सदस्य आणि शिवप्रेमी उपस्थित होते.
तो आई तू जिजाऊ हो हा कार्यक्रम हा महाराष्ट्रात नाही तर देशात गाजलेला आहे की एका वेळेला रात्री पन्नास हजार महिला एका म्हणजे पारंपरिक वेशभूषा करून त्या ठिकाणी रात्री बारा वाजता उपस्थित राहतात आणि कुठलीही अनुचित घटना न घडता पाच वर्ष आपल्या सगळ्याच्या सहकार्यानं, पोलीस प्रशासनाच्या सहकार्यानं आणि महिलांच्या सहकार्याने हा कार्यक्रम होतोय. शहीद पत्नींच्या हस्ते तो कार्यक्रम असतोय. एक सोलापूरचे जे अनेक वैशिष्ट्य आहेत म्हणजे गड्डा यात्रा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, शिवजयंतीची मिरवणूक असेल, तर गेली पाच वर्ष पाळणा कार्यक्रम याच्याकडं फार मोठ्या नजरेने महाराष्ट्रात बघितलं जातं की सोलापूरच्या पाळणा कार्यक्रमाला कर्नाटकातनं सुद्धा आता महिला या शाबादवाडी, गुलबर्गा तिथनं सुद्धा लोक बघायला यायला लागले. तर हा कार्यक्रम भव्य आणि दिव्य होईल आणि यावेळेला पन्नास हजार महिला पारंपरिक वेशातनं म्हणजे नथ असेल, नऊवारी साडी असेल, जे काय पूर्वीचं पारंपरिक वेशभूषा असेल त्या वेशभूषातनं त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि हा आपल्या तुम्हा आम्हाला सगळ्याला स्वाभिमान वाटावा आणि सगळ्या जाती धर्माला घेऊन मुस्लिम महिला, दलित महिला, सगळ्या समाजाच्या महिला प्रचंड संख्येने त्या ठिकाणी उपस्थित असतात. आणि आई शिवाजी महाराज घडायचे असतील तर प्रत्येक घरात जिजाऊ असणं गरजेचं आहे. हा जो संदेश जातो तो अत्यंत या शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाने घेतलेल्या या ऐतिहासिक कार्यक्रमातून जातो. हा कार्यक्रम बघून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आता पाळणा कार्यक्रम चालू झालेला आहे, पण त्याची दिशा जर दिली असेल ती सोलापुरांनी दिलेली अत्यंत महत्वाचं आहे. आम्ही तर जिल्ह्यातल्या इतर ठिकाणी सुद्धा वाड्या वाड्या वस्त्या वस्त्यावर जिथं जिथं शिवजयंती होती तिथं आदल्या दिवशी रात्री अठरा तारखेला बारा वाजता पाळण्याचा कार्यक्रम करावा असा आम्ही मध्यवर्ती महामंडळ सोलापूरकडून आवाहन करतो.